अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या एकतीस डिसेंबर आहे, दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आहे आणि या वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरावरून, घरातल्या प्रत्येकावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. म्हणजे प्रत्येकाचा, घरातील प्रत्येकाचा आणि घराचा तुम्हाला एका गोष्टीने उतारा करायचा आहे. बघा, हे केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जी नकारात्मकता आहे, ज्या काही वाईट गोष्टी आहे, करणी बाधा, अशा सगळ्या वाईट गोष्टी तुमच्या घरातून निघून जाण्यासाठी त्याचा खूप फायदा होईल. दोन हजार तेवीस हे वर्ष कोणाला सुखाचं गेलं असेल, कोणाला अगदी आनंदाचं गेलं असेल, तर कोणाला दुःखाचं गेलेलं असेल, पण येणारं वर्ष जे आहे ते अगदी भरभराटीचं जावं यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आणि प्रत्येकाला वाटतं की येणारं वर्ष माझ्या आयुष्यामध्ये कुठलेच दुःख संकट घेऊन नको येऊ येऊ देऊ, माझ्या आयुष्यामध्ये भरपूर सुख समृद्धी जी आहे ती आली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. आणि त्यासाठीच तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी, खूप सोपा असा उपाय करायचा आहे. वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला म्हणजे उद्या एकतीस डिसेंबरला दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आणि बघा, नजरदोष, करणी बाधा, घरातली इडापिडा हे सगळं निघून जाईल आणि येणारं वर्ष जे आहे ते घरामध्ये सकारात्मक लहरी राहिल्यामुळे अतिशय प्रभावी आणि आनंदाचं तुम्हाला ते वातावरण येणारं वर्ष जाईल. म्हणून उद्या या वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला हा महा उपाय करायचा आहे. नवीन वर्ष शंभर टक्के तुम्हाला आनंदाचं जाईल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट झालं असेल, माणूस म्हटला म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये दुःख संकट हे येतच असतात. असा एक पण माणूस नाही की त्याच्या आयुष्यामध्ये एक सुद्धा दुःख नाहीये. बघा, कोणाकडे किती पण पैसा असू द्या, काही असू द्या, पण दुःख जे आहे ते माणसाच्या आयुष्यामध्ये येतच असतात. मग ते आर्थिक दुःख असू द्या, शारीरिक, मानसिक, कुठल्याही प्रकारचं दुःख असेल, पण दुःखांशिवाय माणूस जगू शकत नाही. कारण दुःख आले तरच त्याला सुखाची किंमत पण कळते. म्हणून समजा आपल्या आयुष्यात काही वाईट झालं पण असेल, पण त्याच गोष्टीला धरून बसण्यात काही अर्थ राहत नाही. मग आपण येणारे जे दिवस आहेत ते चांगले दिवस सुद्धा दुःखात घालवत असतो. म्हणून काही जर वाईट गोष्टी झाल्या असतील आपल्यासोबत या वर्षामध्ये, तर त्या मागे टाकून येणारं वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, आनंदाचं घालवण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाला वाटतं येणारं वर्ष जे आहे ते माझ्या कुटुंबाला अगदी छान जावं, माझ्या घरामध्ये कुठलीच वाईट गोष्ट घडू नये असं आपल्याला सगळ्यांना वाटत असतं. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपण समजा जर कोणाचं कळत नकळतपणे कोणाचं मन आपण दुखावलं असेल, कधी कधी बघा माणूस म्हटलं म्हणजे त्याच्या हातून काहीतरी चुका होत असतात, काही आपल्याला माहीत असून चुका करतो, काही नकळतपणे होऊन जातात. तर समजा तुम्हाला काही वाटतंय की तुम्ही एखाद्या व्यक्तीचं मन दुखावलं आहे, पण तुम्हाला माहिती की चूक तुमची आहे, असं जर वाटत असेल ना, तर नक्की एकदा तुम्ही सॉरी म्हणा. बघा, कोणाला सॉरी म्हटल्यामुळे, माफी मागितल्यामुळे कधीही आपण त्याम त्यामध्ये कमीपणा काहीही नसतो आणि आपण छोटं होत नाही. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला जर माहिती तुमच्याकडून काही कोणाचं मन दुखावलं गेलेलं आहे, कोणाला वाईट बोललं गेलेलं आहे, तर नक्की तुम्ही या जन्मातच त्याची परतफेड करा, या जन्मातच त्याला सॉरी म्हणा, त्याची माफी मागा. कारण काय, आपल्या हातून काही चांगल्या गोष्टी घडतात त्याप्रमाणेच वाईट गोष्टीसुद्धा आपल्या हातून घ घडत असतात, कारण आपण माणूस आहे.
म्हणून समजा काही चुकलं असेल तर एकदा सॉरी म्हणा, कोणाची माफी मागितल्याने काहीही होत नाही. बघा तुमच्या मनावरचं खूप सारं ओझं जे आहे ते निघून जाईल. तर ही एक छोटीशी गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटली म्हणून मी बोलली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय उपाय करायचा आहे, उद्या एकतीस डिसेंबरला काय उपाय करायचा आहे ते सांगणार आहे. उद्या एकतीस डिसेंबरला तुम्हाला दिवसभरामध्ये कधी पण, शक्यतो संध्याकाळी, ठीक आहे, संध्याकाळी आपण काही उपाय जर केले म्हणजे नजर वगैरे उतरवण्या उतरवण्यासाठी तर त्याचा जास्त प्रभाव पडतो. म्हणून जमल्यास संध्याकाळी, वेळ नाही तुम्ही दिवसभरात करा, कधीही हरकत नाही. घरातल्या प्रत्येकाची तुम्हाला नजर काढायची आहे, ठीक आहे. घरातल्या प्रत्येकामध्ये बघा नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्याचा कुठे ना कुठे परिणाम होत असतो. आपण बाहेर जातो, दिवसभर इकडे तिकडे फिरतो, तर कोणी कोणता माणूस कुठल्या विचारांनी आपल्याशी बोलतो हे आपण कधीही सांगू शकत नाही. म्हणून कोणाची कितीही काही वाईट नजर असतील, वाईट गोष्टी आपल्या आपल्यावर काही त्याचा परिणाम झाला असेल तर त्या निघून जाण्यासाठी आपल्याला नजर काढायची आहे, नजर उतरवायची आहे. आता बघा घराची सुद्धा नजर काढायची आहे. ताई आमचं घर भाड्याचं आहे तर चालेल का? हो, तुम्ही त्या घरात राहता त्यामुळे त्या घर ते घर तुमचंच झालं का त्या बदल्यात तुम्ही भाडं देता. म्हणून तुमचं घर एक रूमचं असू द्या, दहा रूमचं असू द्या, भाड्याचं असू द्या की स्वतःचं असू द्या, तुम्हाला घराची सुद्धा नजर काढायची आहे. उद्या एकतीस डिसेंबरला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी पण तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता नजर उतरवण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ म्हणजे सोललेलं नारळ, त्याच्यावरचे जे केस आहेत ते काढलेले पाहिजे, ठीक आहे. आपण जसं फोडण्यासाठी नारळाचं वरचं सगळं शेंडा काढून घेतो तसं फक्त वरचा शेंडा असला पाहिजे, वरचं साल तुम्हाला काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. समजा तुमच्या घरामध्ये चार लोक आहेत, चार नारळ लागतील आणि एक घरासाठी लागेल म्हणजे पाच नारळ. तुमच्या घरात दहा लोक आहेत, दहा नारळ प्लस एक घरासाठी असे अकरा नारळ लागतील, ठीक आहे. एकच नारळ सगळ्यांसाठी वापरायचा नाही. आता बघा ही गोष्ट मी तुम्हाला अमावास्येला पण सांगत असते की घराचा आपण उतारा करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले नारळाचा शेंडा समोर ठेवायचा आहे, ठीक आहे. शेंडे समोर ठेवा. सात वेळेस तुम्हाला क्लॉकवाईज म्हणजे उजवीकडून डावीकडे जसं घड्याळाचे काटे फिरतात तसं तुम्हाला घरा घराच्या पूर्ण खाली फरशीला टेकून पूर्ण वरून असं सात वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला सात वेळेस उतारा करायचा आहे, ठीक आहे. हे झाल्यानंतर ते नारळ तुम्हाला बाहेरच ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला घरातल्या सगळ्यांचा उतारा करायचा आहे. स्त्रीला समजा मासिक धर्म आहे, ती कोणाचा उतारा करू शकत नाही, पण तिचा उतारा घरातले इतर कोणी करू शकतात. पुरुषांनी केलं उतारा तरी चालेल, हरकत नाही, असं काही नाही की स्त्रीनेच करायचं आहे. मग घरातल्या सगळ्यांसाठी एक एक नारळ वापरायचा आहे. प्रत्येकाला तुम्ही योग्य दिशा बघून, फक्त दक्षिणेकडे तोंड येणार नाही असं ठेवा. त्या व्यक्तीला उभं करायचं आहे. त्या व्यक्तीच्या पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं सात वेळेस प्रत्येकाचा उतारा करायचा आहे. एकाचा उतारा करा, ते नारळ जाऊन तुम्हाला बाहेर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पायावर थोडंसं पाणी टाकून मध्ये यायचं आहे. परत दुसऱ्याचा उतारा करायचा आहे, ते नारळ बाहेर ठेवायचं आहे. तिसऱ्याचा उतारा करायचा आहे, ते नारळ बाहेर ठेवायचं आहे. असं नका करू की ते नारळ उतारा करून घरातच ठेवा, मग दुसऱ्याचा, ते बाहेर तरी ठेवा ॲटलीस्ट. असं सगळे नारळ नंतर घेत घ्यायचे आहे तुम्हाला, असं सगळ्यांचा उतारा करायचा आहे, ठीक आहे.
आणि त्यानंतर ते नारळ, सगळे नारळ तुम्हाला अशा ठिकाणी जिथे कोणी शक्यतो जात नाही, कोणाला त्रास होईल, कोणाच्या दाराघरासमोर बिलकुल टाकू नका, नाही तर हे उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय ना, मग लोकांना त्रास द्यायचा नाही, ठीक आहे. अशा ठिकाणी जिथे एखाद्या समजा झाडाच्या खाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकतात, हरकत नाही, तशा ठिकाणी जाऊन तुम्हाला ते नारळ टाकून द्यायचं आहे. खाऊ नका, ठीक आहे. हे आपण उतारा केलेलं नारळ आहे तर त्यामुळे ते खायचं नाहीये आणि या नारळांमध्ये नकारात्मकता असते, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जातानाच घराच्या बाहेर एक तांब्याभर पाणी तुम्ही भरून ठेवू शकतात आणि ते नारळ टाकून आल्यानंतर तुम्हाला पायावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग घरात येऊन बाथरूममध्ये स्वच्छ तुम्हाला हातपाय धुवायचे आहे आणि देवाऱ्यासमोर जाऊन स्वामींना मुजरा करा, देवी आईला आपल्या कुलस्वामिनीसमोर नतमस्तक व्हा, नमस्कार करा, कुलदेवाचा नमस्कार करा आणि त्यानंतर माझ्या घरातल्यांवर कोणाच्याही वाईट शक्तीचा प्रभाव होऊ नको देऊ, माझ्या माझ्या घरावर कुठली पण वाईट शक्तीचा प्रभाव झालेला असेल तर तो दूर कर, असं मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि येणारं वर्ष माझ्यासाठी अगदी आनंदाचं भरभराटीचं जाऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, असं सांगितल्याप्रमाणे सग एक एक नारळाचा तुम्हाला एक एक नारळाने सगळ्यांचा उतारा करायचा आहे, ते बाहेर ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला घराचा सुद्धा करायचा आहे. पिरियड्स असेल तर मी तुम्हाला सांगितलं काय करायचं आहे. स्त्रियांनी नाही करू शकत, पुरुष करू शकतात, पण पिरियड्स असेल, समजा मला पिरियड्स आहे तर माझा उतारा माझ्या मिस्टरांनी केला तर चालेल, ठीक आहे, असं तुम्ही करू शकतात. बघा, घरातली नकारात्मकता जाणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये नकारात्मकता असेल ना तिथे तुम्ही दिवस रात्र कष्ट करा, तिथे काही नीट होत नाही. म्हणून कुठली पण सेवा काहीही करण्याच्या आधी घरातली नकारात्मकता जाण्यासाठी काही शुभ दिवशी तुम्ही असे उपाय करा, मग तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला चटकन मिळत जाईल. नाही तर मग आपणच म्हणतो मी एवढं पारायण केले, एवढे सेवा केले, तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं, मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण घरात नकारात्मकताच इतकी असते की तुम्ही ते सेवा करताय ती पोचतच नाही, देवापर्यंत पोचत नाही. म्हणून पहिले ही घरातली नकारात्मकता दूर फेकणं, ती का बाहेर काढून टाकणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि नवीन वर्ष आपल्याला अगदी आनंदाचं जाण्यासाठी आपल्याला या गोष्टी ज्या आहे या करायच्या आहे, ठीक आहे. तर सांगितल्याप्रमाणे घराचा आणि स्वतःचा उतारा तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.